पुरोगामी विचारांवर चालणाऱ्या सर्व मान्यवर, तसेच ज्या विशेष कारणासाठी आपण इथं जमा झालोय, खरं तर भारतात ही घटना घडली ही अतिशय निंदनीय आणि खेदाची बाब आहे. कारण भारत हा जगातला सर्वात मोठी लोकशाही म्हणून नावाजलेला देश आहे आणि या देशातल्या सर्वोच्च न्यायव्यवस्थेवर म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर असा हल्ला होणं ही खरंच निंदनीय बाब आहे. याचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करते. राहत इंदोरी सर असं म्हणतात की आग लगेगी तो कई घर आएंगे जद में, उसमें मेरा मकान थोडे ही है. अशीच भारताची अवस्था सध्या झाली आहे. ज्याच्यावर हल्ला झाला त्यानंच उठून उभं राहायचं, ज्या जातीवर हल्ला झाला त्या जातीच्याच लोकांनी उठून उभं राहायचं आणि बाकीच्यांनी फक्त लांब राहून बघायचं. अशी अवस्था सध्या भारतामध्ये सुरू आहे. पण जर हेच चालू राहिलं तर आज त्यांच्यावर होणारा हल्ला उद्या तुमच्यावरही होणार आहे. इथं कुणीच वाचणार नाही, कारण या देशाची न्यायव्यवस्था चालवणारी जी मंडळी आहे त्या मंडळीला तुम्ही फक्त आणि फक्त त्यांचे गुलाम म्हणून पाहिजे, हे सर्वप्रथम आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. इथं 18 पगड बहुजन म्हणवणारा जो समाज आहे त्या समाजानं शिकावं, उच्च पदावर जावं, पण इथली जी जो मेन संविधानाचे जो मेन अधिकार आहे तो अधिकार मात्र त्यांच्या हातामध्ये पाहिजे, तो अधिकार मात्र त्यांच्याकडून जाता कामा नये आणि याच्यासाठीच सातत्यानं हा प्रयत्न सुरू आहे. आता खऱ्या अर्थानं सोशल मीडियावर आम्ही पाहिलं की भूषण गवई सरांवरती जो हल्ला झाला तर त्याचं कारण काय सांगितलं जात आहे की भूषण गवई सरांनी खजुराहो मंदिराच्या बाबतीमध्ये जो निर्णय दिला तो निर्णय त्यांच्या धर्मावर हल्ला करणारा किंवा धर्मद्वेषी निकाल होता असं त्यांचं म्हणणं आहे. पण खऱ्या अर्थाने जर तुम्ही बघितलं तर कलम 25 आणि कलम 26 नुसार त्या ठिकाणी भूषण गवई सरांनी असं सांगितलं होतं की तुम्ही ते जे मंदिर आहे तिथली जी विष्णूची मूर्ती आहे ती मूर्ती एकतर युनेस्को आणि भारताच्या सर्वेक्षण अधिपत्याखाली आहे, पुरातत्व अधिपत्याखाली आहे आणि त्याचा निर्णय ती लोक घेतील. तोपर्यंत तुम्ही चिंतन करा, शिवमंदिरामध्ये पूजा करा. आणि अगदी तर्कसंगत हे उत्तर होतं, तर्कसंगत हा निकाल होता, यावरती कुठंही टीका करण्यासारखं काहीही नव्हतं. पण एका विशिष्ट जातीची व्यक्ती त्या पदावर बसलीये म्हणून त्या व्यक्तीचा विरोध करायचा म्हणून भारतामध्ये सातत्यानं हे हल्ले होत आहेत. आता यात काही म्हणजे दुःख वाटण्याची गोष्ट नाही, कारण या देशाच्या आधीचे सरन्यायाधीश काय म्हणतात की राम मंदिराचा निकाल ज्या वेळेस लागला त्यावेळेस प्रत्यक्ष देवानीच त्यांच्या तोंडून तो निकाल बोलून घेतला. म्हणजे जर आता त्या किशोरला जर विचारलं तर ते वरिष्ठ आहेत, बोलू नये, पण अशा मानसिकतेच्या वृत्तीच्या लोकांना आरतुर करायला हरकत नाही. त्या व्यक्तीनं जर आता आपण कोर्टामध्ये केस टाकली तर तो सरळ ह्याचं डिबेट काय करणार आहे की चंद्रचूडांच्या स्वप्नामध्ये जर देव येऊन राम मंदिराचा निकाल लावू शकतो तर माझ्या स्वप्नामध्ये देव येऊन सरांना, गवई सरांना बूट हाण म्हणून सांगू शकतो. म्हणजे आम्ही न्याय कुणाकडे मागायचा? जर देशाचे पंतप्रधानच आम्हाला सांगत असतील की माझा जन्म हा डायरेक्ट देवापासून झालेला आहे, जर देशाचे सरन्यायाधीशच सांगत असतील की माझ्या तोंडातून निघालेला निकाल हा देवानं माझ्याकडून करून घेतलेला निकाल आहे, अशा देशामध्ये अशा मानसिकतेची लोक घडणारच आहेत हे आपण गृहीत धरून चाललं पाहिजे. मी तर तो ज्या दिवशी हा हल्ला झाला त्या दिवशीपासून म्हणतेय की हा हल्ला गवई सरांवर अजिबात झालेला नाही, तर हा हल्ला शिवशाहू फुले आंबेडकरी विचारधारेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या थोबाडावर मारलेला हा बूट आहे, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. कारण यांनी लिटमस टेस्ट घेत आहेत की सातत्याने हे पाहतायत, म्हणजे तिकडे सोनम वांगचुकला अटक करायची, विविध कायदे लावायचे, म्हणजे अधिकारासाठी लढला की तुम्ही जेलमध्ये, एखाद्या बाबतीमध्ये तुम्ही बोललात, एखाद्या वरिष्ठ पदावर तुम्ही पोहोचलात की तुमच्यावर धर्माच्या देशद्रोहाच्या नावाखाली खटले दाखल करायचे, वेगवेगळ्या मार्गाने तुमचे अपमान करायचे, तुमचं खच्चीकरण करायचं आणि तुम्हाला त्या मार्गातून विचलित करायचं, हे सातत्यानं या देशामध्ये होत आहे, ते आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. पण आपणही छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या विचारांवर चालणारी मंडळी आहोत. बाबासाहेबांनाही हा त्रास झाला होता आणि त्यावेळेस जर बाबासाहेब विचलित झाले असते तर मनुस्मृती जाळण्यापासून सुरू झालेला प्रवास देशाचं संविधान लिहिण्यापर्यंत थांबला नसता, देशाचं संविधान बाबासाहेबांनी लिहिलं नसतं. म्हणून या घटनांनी विचलित न होता पुढली काय ती आपल्याला दिशा व्यवस्थित ठरवावी लागेल आणि आपण सगळेजण मिळून या घटनेच्या विरोधामध्ये एक मोठा आंदोलन, मोठा उठाव आता उभा केला पाहिजे. ही घटना एका जातीची नाही, एका धर्माची नाही, तर ही शिवशाहू फुले आंबेडकरी विचारांमध्ये काम करणाऱ्या, त्यांच्या विचारांवर चालणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे. आपण प्रत्येकाने या विरोधामध्ये उठाव केला पाहिजे. जाता जाता एवढंच म्हणेन की चल हसते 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 चेहरे अब चिल्लाने लगे, हसते चेहरे अब चिल्लाने लगे, अब बारी आ गई है इस तालाब का पानी बदलने की, अब बारी आ गई है इस तालाब का पानी बदलने की, क्योंकि कमल के फूल अब कुम्हाने लगे हैं, क्योंकि कमल के फूल अब कुम्हाने लगे हैं.